नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MH nursing CET 2025 बाबत सगळ्यात महत्त्वाची अपडेट निघून येत आहे. तुम्हाला या PDFबद्दल किंवा या अपडेटबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. बघा, काही दिवसापासून CET सेलने ही नोटिफिकेशन अपलोड केलेली आहे. असे खूप सारे विद्यार्थी आहे की जे 2025 आणि 26साठी विविध अभ्यासक्रमासाठी ॲप्लिकेशन अर्ज MHT CET through apply करत आहे. परंतु अशा विद्यार्थ्यांची MHT CET आता छाननी करत आहे आणि त्या छाननी अंतर्गत त्यांना असे आढळून आले, जे आरक्षित प्रवर्ग आहे, उदाहरणार्थ SC, ST, VJNT, OBC, SEBC आणि SBC या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी आरक्षणाचा अतिरिक्त फायदा घेण्यासाठी EWS म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शन म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यांनी EWSचे प्रमाणपत्र त्यांच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सबमिट केलेले आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी CET सेलकडून त्यांना त्यांच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये नोटिफिकेशन आलेली असेल की त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकचा लाभ त्यांना घेता येणार नाही, याची सर्व संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी, हे CET सेलने स्पेशल नोटीस त्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. तर आता काय करायचे? तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना त्यांनी सांगितलेली आहे की अशा उमेदवारांनी संबंधित आरक्षित प्रवर्गासाठी आवश्यक कागदपत्रांसहित तक्रार निवारण कालावधीमध्ये अर्जांमध्ये योग्य तो बदल करून घ्यावेत. बघा, तुम्हालासुद्धा माहिती आहे की ॲप्लिकेशन फॉर्म सबमिशन झालेली आहे. आता करेक्शन विंडो ओपन झालेली आहे. त्या अंतर्गत तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट यामध्ये फेरबदल करा, जेणेकरून तुमची जी पात्रता आहे ती अपात्रतेत कन्वर्ट होणार नाही, म्हणजे तुम्ही डिस्क्वालिफाय होणार नाही. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की जर त्यांची अंतिम दिनांकसुद्धा कॅन्सल झालेली आहे तर त्यांनी CET सेलवरून तिकीट जनरेट करून तिथं ग्रीव्हियन्स भरून तुमची जी समस्या आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जे काही नर्सिंगचे कोर्सेस असतील, उदाहरणार्थ BSc nursing, GNM यामध्ये जर प्रवेश हवा असेल तर नक्कीच तुम्हाला जे स्वतःचं आरक्षण आहे त्या आरक्षणामधलाच लाभ घ्या, इतरांच्या आरक्षणावरती तुम्ही अप्लाय करू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला खूप माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.